शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची लागवड करताय तर गहू पिकामध्ये बीज प्रक्रिया कोणती करावी, त्याचबरोबर खत व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने करावं याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि सॉइल स्टोरीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचा जर तुम्ही विचार केला तर या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं असतं. बीज प्रक्रिया का करावी याविषयी सुद्धा माहिती बघूया. त्याचबरोबर जर आपण चांगलं खत व्यवस्थापन या ठिकाणी केलं गहू पिकामध्ये तर आपण नक्कीच वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पन्न आपण गहू पिकाचे एका एकरामधून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकाच्या जर बीज प्रक्रियेचा विचार केला तर बीज प्रक्रिया का करावी, तर काय होतं, गहू पीक ज्यावेळेस तीस ते पस्तीस दिवसात असतो त्या ठिकाणी आपल्याला गहू पिकामध्ये खोडकिडीचा प्रॉब्लेम दिसून येतो आणि यासाठी आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे असते. काय होतं, खोडकिडे या ठिकाणी गहू पिकाच्या खोडाला त्या ठिकाणी पो करते आणि तिथून गहू पिकाचं जे काही ओंबी आहे किंवा ती झाड आहे ते पूर्ण या ठिकाणी वाळतं किंवा त्या ठिकाणी मर आपण एक प्रकारे म्हणू शकतो. तर तिथून आपलं उत्पन्न खूप कमी होतं. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. तर बीज प्रक्रिया करत असताना आपल्या या ठिकाणी थायमेथॉक्झम हा जे काही घटक आहे हा या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रियेसाठी घ्यायचा आहे. कोणत्याही चांगल्या कंपनीचं तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. मी तुम्हाला फक्त या ठिकाणी घटक सांगितलेला आहे. त्याचबरोबर जर तुम्ही थायरम घेतलं, एक खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी बीज प्रक्रियेसाठी बनलेलं बुरशीनाशक आहे, तर तुम्ही या ठिकाणी थायमेथॉक्झम आणि थायरम घेऊ शकता. त्याचबरोबर काही काही शेतकरी लेवसिनचा वापर करतात. लेवसिन काय आपण ज्यावेळेस आपण कपाशीवरती फवारतो तर लेवसिन वाढ थांबवण्याचं, वाढ रोधक म्हणून एक काम करतं. तर आपण गहू पिकामध्ये जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला गहू पिकाची जास्त वाढ नको आहे, कारण जर गहू पिकाची वाढ जास्त झाली तर तिथून गहू खाली पडू शकतो. तर त्यासाठी आपल्याला गहू पिकाची जास्त वाढ पाहिजे नाही, त्यासाठी आपण लेवसिन या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये घ्यायचं आहे. काय होतं, ज्यावेळेस आपण लेवसिन वापरतो त्यावेळेस गहू पिकाची वाढ कमी होते आणि आपल्याला जास्तीत जास्त फुटी भेटतात आणि त्यामुळे आपल्या तिथे जास्तीत जास्त ओंब्या आपल्याला लागतात आणि तिथून आपलं उत्पन्न नक्कीच वाढू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला थायमेथॉक्झम, थायरम आणि या ठिकाणी आपल्याला लेवसिन अशा पद्धतीने तुम्हाला एक कॉम्बिनेशनची या ठिकाणी बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये आपण खत व्यवस्थापन करत असताना आपण दोन वेळेस खत व्यवस्थापन करतो. पहिलं म्हणजे पेरणी करत असताना आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस गहू पीक वीस ते पंचवीस दिवसाचं होतं त्यावेळेस आपण अशा पद्धतीनं दोन डोस आपण खत व्यवस्थापन गहू पिकामध्ये करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज पेरणी करत असताना कोणतं खत आपल्याला टाकलं गेलं पाहिजे याविषयी माहिती बघणार आहोत. तर ज्यावेळेस आपण गहू पिकाची पेरणी करतो त्यासोबत आपल्याला या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस या ठिकाणी घ्यायचं आहे एक बॅग प्रति एकरला. आणि जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस नाही भेटलं तर या ठिकाणी तुम्ही बारा बत्तीस सोळा सुद्धा घेऊ शकता किंवा बारा बत्तीस सोळा जर नाही भेटलं तर तुम्ही पंधरा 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 हे घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तिन्हीपैकी एक घ्यायचं आहे. जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस भेटलं तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीसच घ्या, कारण की याचे रिपोर्ट खूप चांगल्या पद्धतीचे आपल्या ठिकाणी भेटतात. कारण दहा सव्वीस सव्वीसमध्ये एन पी के जे आपले महत्त्वाचे घटक असतात, दहा टक्के नायट्रोजन, सव्वीस टक्के टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के पोटॅश आणि अशा पद्धतीचं आपल्याला भेटतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टी एस पी घ्यायचे म्हणजे ट्राय सुपर फॉस्फेट हे जे काही आहे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. यामधून तुम्हाला अजून सेहेचाळीस टक्के फॉस्फरस आपल्याला या ठिकाणी भेटत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस आणि टी एस पी या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. दहा सव्वीस सव्वीस घेत असताना तुम्हाला एक बॅग घ्यायचा आहे आणि या ठिकाणी पंचवीस किलो आपल्याला टी एस पी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला गहू पिकामध्ये बीज प्रक्रिया करून आणि चांगल्या पद्धतीचं खत व्यवस्थापन करून गहू पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.